आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार आम्हाला शक्ती ऊर्जा आणि प्रेरणा काल राव नवमीच्या पूर्वसंध्येला मिळाली आहे राहुल शेवाळे राहुल शेवाळे अयोध्या दौऱ्यानंतर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर महंतांनी अभिमंत्रित केलेलं धनुष्यबाण घेऊन राहुल शेवाळे स्मृतीस्थळावर राहुल शेवाळेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतींना केले अभिवादन महंतांनी अभिमंत्रित केलेला धनुष्यबाण राहुल शेवाळे यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर येऊन समर्पित केले प्रभू श्रीरामाचा धनुष्य बाण आम्हाला आशीर्वाद रूपाने मिळाला आम्हाला शक्ती ऊर्जानी प्रेरणा काल राम नवमीच्या पूर्वसंध्येला मिळाली आहे धनुष्यबाण हे आमच्यासाठी महत्वाचं आहे कल रामनवमी रामनवमी के पूर्व संध्या के अवसर पर मुझे अयोध्या जाने का मिला जगतगुरु आचार्य परमहंस उन्होंने मुझे वहाँ पर आमंत्रित किया था और उनके आमंत्रण पर हम कल गए थे कल प्रभु श्री राम ललाल जी के मंदिर में भी हमें जाने का सौभाग्य मिला और वहाँ पे महंतों ने प्रभु श्री राम जी का दुनिष्य आशीर्वाद रूप में भेंट दिया ये मेरे लिए बहुत ही अनोखी भेंट है और ये भेंट हम जो आशीर्वाद रूपी हनुष्य मान की जो भेंट मिली है वो शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे जी को मैं समर्पित करता हूँ आप सभी को पता है शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे जी का सपना था अयोध्या में भव्य राम मंदिर निर्माण होना चाहिए था और वो सपना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने पूरा किया तो जब मंदिर बनने के बाद पहली बार शिवसेना की तरफ से एक सांसद के नाते मैं वहाँ पे गया था और वहाँ पे मुझे श्री राम जी का धनुष्यमान आशीर्वाद रूप में भेंट में मिला ये हमारे लिए पूजा है प्रेरणा मिलेगी उससे और लोकसभा के चुनाव में हमें उसका आशीर्वाद भी मिलेगा आप सभी को पता है प्रभु श्री राम जी का शस्त्र ये धनुष्यबान था और उस शस्त्र से उन्होंने विनाशकारी शक्ति का नाश किया था तो वही शस्त्र का आशीर्वाद लेके हम इस हमारा चुनाव दिल्ली सबान है और दिलुसभा से हमें इस लोकसभा चुनाव में देश की विनाशकारी उन्नीस तारीख को पहले चरण का, का मतदान है पांच सीटें विदर्भ की है क्या लगता है की और ये जो मुकाबला है सीधे तौर पे बीजेपी और कांग्रेस के बीच में कितनी सीटें जीत रही है पहले चरण महायुति पहले से हमने संकल्प किया है फोर्टी प्लस हम जीतेंगे और आप सभी चार तारीख को जीत को जो नतीजा आएगा उसमें दिखाई राहुल जी एबीपी सी वोटर का सर्वे आया है सर्वे में ये कहा गया कि महाराष्ट्र की 48 लोकसभा सीटों पर पर महायुति है वॉटर पर महाविकास आघाड़ी है सी वोटर सर्वे को लेकर आप क्या कहेंगे मैं सर्वे जो हो रहा है वो जो, जो रिजल्ट है उसको मैं मान्य नहीं करूंगा क्योंकि पांच फेज में महाराष्ट्र के चुनाव है पहले फेज के जो चुनाव है बाद में दूसरे फेज में तीसरे चौथे फेज में तो हर फेज में जो लोकसभा क्षेत्र है वहाँ पे अलग वहाँ का है वहाँ का पॉलिटिकल एटमॉस्फेयर है इसी वजह से हमें पूरा विश्वास है फोर्टी फाइव की के लिए क्योंकि भाई पांच दिन में हम लोग महायोगी के माध्यम से प्रचार भी करेंगे और प्रचार के माध्यम तो तो के बंटवारे को लेकर बंटवारा अभी हुआ नहीं है पूनम महाजन की जो सीट है उत्तर मंदिर वहाँ पर उज्जवल निगम को टिकट देने की बात चर्चा ऐसी चल रही है बीजेपी से आज कुछ कहेंगे अगर उनको उम्मीदवार दी जाती है तो बंटवारा में कहीं भी सभी नेता एक दूसरे का सम्मान करते हुए जो वो ले रहे मुंबई का जो चुनाव है हिमाचल है मुंबई को है मुंबई के चुनाव का नोटिफिकेशन उसके लिए भारतीय जनता पार्टी उसके बारे में सकती सभी जो का बटवार है तो एक दूसरे का सम्मान नहीं करेंगे प्रधानमंत्री मोदी जी ने कहा आज पर्व है उसी के भी तो तो नहीं भूलना चाहिए कि जो लोग के लोग प्राण प्रतिष्ठा में नहीं आए थे उनको भी आज निश्चित रूप ऐसी आज रामनवमी का पर्व है पूरे देश के उत्साह और आनंद से मनाया जा रहा है जो लोग प्राण प्रतिष्ठा के समारोह को नहीं आए वो सनातन धर्म है और जो जो सनातन धर्म शक्ति है वो उनके साथ रहते हैं जैसे महाराष्ट्र का भी उदाहरण महाराष्ट्र में भी कई नेताओं को आमंत्रित किया था लेकिन वो आए नहीं तो ये सब सनातन विरोधी जो शक्ति है उस शक्ति का नाश करने के लिए अभी हमारे पास प्रभु श्री राम जीता मनुष्य पाल कह रहे हैं कि से ज्यादा नहीं कर है वो बात कर रहे हैं आज क्या राष्ट्रपति खुद भी भाईUnity के उम्मीदवारों के लिए प्रचार करने के लिए छह में मैदान में उतरेगी ये भाई के परिस्थितिदार इसके बारे में सब चर्चा कर सकते हैं लेकिन आज गांधी कह रहे हैं कि पे से पार कर पार है का है तो चार जून को तो पता चलेगा भाई जा। बार और ये भूमिका का अयोध्या रामनवमी ऐसी पूर्व संध्या प्रभू रामाचं दर्शन घेण्याकरता गेलो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की त्या ठिकाणी सत्यदेव श्रीरामाचं मंदिर व्हावं ही माननीय शिवसेना प्रमुखांची लक्ष होती त्यांचं स्वप्न होती ते स्वप्न माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी साकार केलं आणि निर्माण झाल्यानंतर आणि त्याचा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर महाराष्ट्रातून पहिल्यांदा शिवसेनेतर्फे तरुं खासदार त्या ठिकाणी गेलो आणि लोकसभेकरता आशीर्वाद घेण्याकरता तरुंता त्या ठिकाणी गेलो असताना अशा महंतांनी मला आमंत्रित केलं होतं जगद्गुरु परमहंस आचार्य महंत परमहंस आचार्य यांनी मला आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि काल राम मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये काल मला ते प्रभू श्रीरामाचं धनुष्य आशीर्वाद रूपी जे भेट दिली हो ती एक अनोखी भेट होती आणि ती भेट मी आज शिक्षणाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर येऊन समर्पित करत त्यात ਉਸ ਰਾਹ ਤੈ ਕਿ ਜਿਸ ਦਾ ਬੈਂਟ ਸੁਪਨਾ ਸਕਾਰਾਤਮਕ ਬਣਾਲਣ ਤੋਂ शिवसेनेतर्फे पहिल्यांदाच मी गेल्या कारणामुळे ते जी भेट जी मिळाली होती ती खऱ्या अर्थाने शिवसेना पंतप्रधाना समर्पित आम्ही केली ती करतात कारण त्यांची स्वप्नपूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या स्वप्नपूर्ती धनुष्यमानाची भेट आहे महत्त्वाचा भाग आहे कारण शिवसेना ही वाढली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामुळे आणि मा मानामुळे आणि आता श्रीरामाचा धनुष्यमान आम्हाला आशीर्वाद रूपे मिळाला कारणामुळे आम्हाला एक शक्ती आणि प्रेरणा काल रामनवमीच्या पूर्वसंध्येला मिळालेली आहे शिवसेना मोठी झाली शिवसेनेचं राजकीय यश प्राप्त झालं ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामुळे आणि धनुष्यबाण या चिन्हामुळे धनुष्यबाण चिन्हामुळे सर्व आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधी झाले आमदार झाले खासदार झाले त्यामुळे धनुष्यबाण हे आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तेच धनुष्यबाण प्रभू श्री राम रामलल्लाच्या मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये सर्व महंतांनी मला दिल्या कारणामुळे शिवसेनेकरता ती अनोखी भेट आहे आणि लोकसभेच्या लोक निवडणुकीत या धनुष्यबाणाचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना लाभेल प्रभू श्रीरामाचं शस्त्र धनुष्यबाण होतं आणि त्या धनुष्यबाणाच्या माध्यमातून त्या शस्त्राच्या माध्यमातून विनाशकारी शक्तीचा त्यांनी नाश केला आणि आम्ही पण आता लोकसभेच्या निवडणुकीत या संपूर्ण विनाशकारी शक्तीचा या धनुष्यबाण चिन्हाच्या माध्यमातून नाश केलो लोकसभा निवडणुका सुरुवातीमध्ये हेच श्रीरामाचं धनुष्यबाण आज आम्हाला मिळालेला आहे याचा खूपच आम्हाला फायदा होणार कारण श्रीरामाने धनुष्यबाणाच्या माध्यमातून लंकाचा दहन केलं लंकाचा नायदा केला विनाशकारी शक्तीचा नाश केला त्यामुळे ह्या श्रीरामाच्या धनुष्यबाणाचं महत्त्व या, या लोकसभेच्या निवडणुकीत खूप महत्त्वाचं आहे कारण ही श्री श्रीरामाच्या धनुष्याच्याच माध्यमातून शिवसेना महायुतीचे सर्व उमेदवार हे निवडून येतील हा मला संपूर्ण विश्वास आहे आणि याच शिवरामाच्या धनुष्याच्या माध्यमातून आम्ही जे हिंदू शक्तीच्या विरुद्ध आहे जे सनातन धर्माच्या विरुद्ध आहे त्या शक्तींच्या विरुद्ध पण लढाई करून त्यांचा नाश करतो हा धनुष्य भारत लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जिथे उमेदवार आहे तिथे कुठे घेऊन जाणार आहे हा धन रा शिव रामा श्री रामाचा धनुष्य हा आम्हाला आता आशीर्वाद तिथे मिळालेला आहे त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला तो आशीर्वाद आहे आणि प्रत्येक उमेदवाराला त्याचा आशीर्वाद मिळेल पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचश्या सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर